ॲडव्होकेट सुधीर तलमले एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होताच त्यांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे आणि नुकतीच पारशिवनी येथील दिवाणी फौजदारी न्यायालयात सहाय्यक सरकारी वकील म्हणून ते नुकतेच रुजू झालेत. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या सुधीर तलमले यांचे 10वी पर्यंतचे शिक्षण ब्रह्मपुरी येथील लोकमान्य टिळक विद्यालयात झाले. त्यांनी 12वी व BA पर्यंत शिक्षण नेवजाबाई हितकरणी महाविद्यालयात पूर्ण केले. त्यानंतर 2007 मध्ये नागपूर युनिव्हर्सिटी येथून LLBचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सुरुवातीला 2008 ते 2009 पर्यंत चंद्रपूर येथील ॲडव्होकेट विजय मोगरे यांच्याकडे सहाय्यक वकील म्हणून काम केले. त्यानंतरही त्यांनी ॲडव्होकेट हेमंत उरकुडे यांच्याकडेही सहाय्यक वकील म्हणून काम पाहिले. त्यानंतर MPSCच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सातत्याने सुरू ठेवला. मागील वर्षी MPSC परीक्षेत उत्तीर्ण होताच ते पारशिवनी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात सहाय्यक सरकारी वकील म्हणून नुकतेच रुजू झाले. यापूर्वी त्यांनी ब्रह्मपुरी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात खाजगी वकील म्हणून कार्य केले. यासाठी ब्रह्मपुरीचे नामांकित वकील ॲडव्होकेट हेमंत उरकुडे यांचे वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन लाभले. बहुजन वंचित घटकातील नागरिकांना योग्य न्याय देण्यासाठी प्रयत्न करेन असा विश्वास त्यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
अपेक्षा आहे की मला लोकांना जेवढं न्याय देता येईल या पदाच्या भूमिकेतनं, त्यासाठी मी प्रयत्नरत राहीन.
आत्तापर्यंत आपण खाजगी वकिली केलीत, नेमकं इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचे काही मार्गदर्शक असतील, कोणाचं मार्गदर्शन लाभलं याबद्दल काय सांगाल?
मार्गदर्शक म्हणून म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचे आणि पहिले मार्गदर्शक ॲडव्होकेट हेमंतरावजी उरकुडे आहेत, ज्यांच्यासोबत मी 2009पासनं सोबत काम करतो आहे. त्यांचा असिस्ट म्हणून, त्यांचा कलिग म्हणून, ज्युनियर म्हणून पण काम करतो आहे. तर त्यांचं वेळोवेळी मला सहकार्य लाभलं, मार्गदर्शनही लाभलं आणि महत्त्वाचं म्हणजे कामकाज सांभाळताना त्यांची खूप मदत झाली मला. म्हणजे प्रिपरेशन करताना मला कोर्टाचं काम पण सांभाळावं लागे आणि अभ्यास पण. तर अशाच्यामध्ये जी तडजोड मला करावी लागे, कधी कधी काम करायचं तर मग अभ्यास नाही व्हायचा आणि अभ्यास करायचा तर काम नाही व्हायचं. तर अशाच्यामध्ये त्यांनी माझं कोर्टाचं काम त्यांनी सांभाळून मला अभ्यासाला वेळ मिळवून दिले. तर मी आयुष्यभर त्यांचा यासाठी ऋणी राहीन आणि त्यांनी जे माझ्यासाठी केलं ते विसरण्यासारखं नाही आहे.
आपण आता सरकारी वकील म्हणून काम करणार आहात, म्हणजे खरं तर पक्षकारच आहे सरकारच्या बाजूचे, तर काय सांगाल, नक्की न्याय कसा आणि कशा पद्धतीने आपण केला पाहिजे?
नक्की न्यायाच्या बाबतीत बोलता येईल तर समाजामध्ये वंचित एक असा समाज आहे की ज्या लोकांवर अन्याय झाल्यावर ते पोलिसांकडे येतात, पोलीस त्यांची चार्जशीट तयार करून कोर्टामध्ये दाखल करतात, पण बरेचदा प्रायव्हेट वकील त्यांची स्किल वापरून अन्यायग्रस्ताला न्याय मिळवून देऊ शकत नाहीत ते. त्याच्यामुळे खरा गुन्हेगार असूनही तो कायद्याच्या कचाट्यातून सुटतो. तर अशावेळी मला वाटतं की एक सरकारी वकील बनून जर एक चांगली भूमिका बजावली तर खऱ्या गुन्हेगाराला गजाआड जायलाही काही वेळ लागणार नाही. तर माझा तो प्रयत्न असेल की जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजेत.
आपण ब्रह्मपुरी तालुक्यातून गेलात, शैक्षणिक नगरी म्हणून ब्रह्मपुरीची खरं तर ओळख आहे. आपण चांगल्या नामांकित कॉलेजमध्ये पण शिक्षण घेतलेले आहेत, म्हणजे यवन कला शिक्षकापासून म्हणजे कला शाखेतून आपण पदवीधर होऊन इथपर्यंत मजल मारली. काय सांगाल ब्रह्मपुरीकरांसाठी?
ब्रह्मपुरीकरांसाठी ही एक आनंदाची बाब आहे की ब्रह्मपुरीमध्ये शिक्षणाचा दर्जा खूप चांगला आहे. माझं ब्रह्मपुरीतलं शिक्षण हे 7व्या वर्गापासून सुरू झालं. 7व्या वर्गापासून तर 10वीपर्यंत मी लोकमान्य टिळक शाळेत शिकलो आहे. 11व्या वर्गापासून तर BA फायनलपर्यंत मी NH कॉलेजला शिकलो आहे. त्याच्यानंतर LLBचं शिक्षण माझं नागपूरला झालं, युनिव्हर्सिटी कॉलेजला. तर ब्रह्मपुरीचं जे माझा शिक्षणाचा जो प्रवास आहे तो खूप चांगला होता आणि इथं मला खरंच जे एक मार्गदर्शन भेटायला पाहिजे शैक्षणिकदृष्ट्या किंवा मला समोर आयुष्यामध्ये मला समोर जी प्रगती करायची आहे त्याच्या बाबतीमध्ये जे मला मार्गदर्शन माझ्या कॉलेजकडनं, माझ्या शैक्षणिक संस्थांकडनं मिळालं ते खूप मोलाचं होतं. त्या संस्थांमध्ये मला जाऊन मला कळलं की मला समोरही जाता येतं किंवा ह्या ब्रह्मपुरीच्या बाहेरही बरंच आयुष्य आहे जे मला जायला पाहिजेत किंवा ब्रह्मपुरी मला सोडायला पाहिजेत. तर त्या शिक्षणाच्या भरोश्यावर मी समोर आलो आहे.
खरं तर मार्गदर्शक म्हणून ब्रह्मपुरी चे नामांकित वकील ॲडव्होकेट हेमंत उरकुडे साहेब आहेत. वकील साहेबांनी सांगितलं आहे का खरं तर आपण हेमंत उरकुडे यांच्या मार्गदर्शनातून समोर आलेलो आहोत. तर उरकुडे सर, तुमचे मित्र सहकारी सरकारी वकील झाले आहेत, काय सांगाल?
मला अत्यंत आनंद झाला. हा त्यांचा मोठेपणा आहे, कारण त्यांच्यामध्ये उपजतच टॅलेंट आहे. त्यांचं टॅलेंट मी आधीच ओळखलं होतं. चंद्रपूरला त्यांची माझी एकदा भेट झाली होती, तेव्हा ते एका नामांकित वकिलांकडे ते काम करत होते, ॲडव्होकेट मोगरे साहेब. त्यानंतर मी त्यांना प्रस्ताव दिला की तुम्ही या, माझ्यासोबत या, ब्रह्मपुरीला या. परंतु त्यांना तिथं काही दिवस थांबावं लागलं, पण त्यांचं कुटुंब ब्रह्मपुरीला असल्यामुळे नाईलाजाने ते इथे आले आणि त्यांनी मला सोबत दिली. त्यांच्या सोबतीमुळेच माझी जी प्रॅक्टिस आहे ती खूप जोमाने वाढली. त्यांनी मला बऱ्याच ठिकाणी मदत केली. काही मॅटर्स जे आहेत, जे कठीणात कठीण मॅटर्स आहेत, मी जरी मार्गदर्शक असलो परंतु मीसुद्धा त्यांच्याकडून बऱ्याच ठिकाणी काही गोष्टी शिकल्या, मार्गदर्शन केलं, मार्गदर्शन त्यांनीसुद्धा केलं मला. आणि त्यांनी जी मदत केली ते खरोखरच जी माझी आज प्रॅक्टिस वाढली आहे हे त्यांचं पुण्यप्रताप आहे असं मी मानतो. त्यांच्यामध्ये बुद्धिमत्ता होती, टॅलेंट होतं. त्या टॅलेंटच्या भरोश्यावर त्यांनी इथपर्यंत मजल मारली. खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करतो.
आपण बार असोसिएशनचे अध्यक्ष आहात, साहेबांना पण सचिव म्हणून काम केलेलं आहे, तुमच्यातर्फे काय शुभेच्छा असतील?
माझ्यातर्फे शुभेच्छा यासाठी आहेत की त्यांनी 2016पासून ब्रह्मपुरी बार असोसिएशनचं सचिवपद हे त्यांनी सांभाळलं. मी अध्यक्ष जरी असलो परंतु कार्यालयीन सर्व कामं जी कामे असतात ते सचिवांनी करायची असतात. अध्यक्षाची कामं आणि संपूर्ण बारची कामं स्वतः त्यांनी केलेली आहेत. त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांनी जी जबाबदारी आहे सचिवाची आणि अध्यक्षाची कामंसुद्धा त्यांनी योग्य प्रकारे पार पाडली. समोर मला अपेक्षा आहे की त्यांच्यासारखा सचिव इथे लाभावा व त्यांचे जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वानुसार एखादा पुन्हा सचिव निर्माण व्हावा, हीच माझी सदिच्छा आहे.
निश्चितच वकील साहेब, आपणही आपल्याबद्दल त्यांचा जो अनुभव आहे तो शेअर केलात. ब्रह्मपुरीचं नाव.
Vinod Donatkar, star Maharashtra news, Brahmapuri.